नमस्कार, आकाशम मराठी news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोविंदा आला रे आला, ठाण्यात यंदा कोट्यावधीचे लोणे, दहा थरांच्या विश्वविक्रमासाठी उत्सुकता. नंदुरबार जिल्ह्यात पावसामुळे तिघांचा मृत्यू, बेचाळीस घरांची पडझड, अनेक गावांचा संपर्क तुटला, जनजीवन विस्कळीत. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचे नाव द्यावे, मोहोळ यांचा सरकारकडे प्रस्ताव. पुण्यात पुढील साठ दिवस उत्सवात लेझर बीम लाईट बंद, पोलिसांकडून परिपत्रक जारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोदींच्या हस्ते झाले होते उद्घाटन. शिवप्रेमींनी शांतता राखावी, शिवरायांच्या विचारांना धक्का लागेल असं काहीही करू नये, खासदार अमोल कोल्हे आणि संभाजीराजे छत्रपती यांचं आवाहन. राज्यातील सर्व शाळेत सीसीटीव्ही प्रमाणे पॅनिक बटन बसवले जाणार, शिक्षण मंत्र्यांची माहिती. बलात्कारी आरोपीचा सत्कार केला जात असेल तर समाजात काय संदेश जात असेल? एकीकडे पंतप्रधान मोदींना युक्रेनला जायला वेळ आहे, मात्र मणिपूरला जायला वेळ नाही. महिला अत्याचारावरून खासदार प्रणिती शिंदे कडाडल्या. बदलापूर प्रकरणी पीडित चिमुकलीच्या बाजूनं असीम सरोदेंकडून वकीलपत्र दाखल, पोलिसांनी अपुरी कलम लावल्याचा सरोदेंचा आरोप. सेबीचा ॲक्शन मोड, विजय शेखर शर्मासह इतर बोर्ड सदस्यांना नोटीस, पेटीएम आयपीओशी संबंधित प्रकरण. बदलापुरात मनसेची दहीहंडी स्पर्धा रद्द, डीजे ऑपरेटरच्या कौतुकास्पद कृतीला देणार साथ. कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी परीक्षेचा मार्ग मोकळा, राज्य सरकारकडून नवा शासन आदेश जारी. असा हा धर्मवीर. आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त धर्मवीर टू सिनेमातील नवे गाणे चर्चेत. शिखर धवनची I P L मधूनही निवृत्ती, गब्बर आता लेजंड लीग क्रिकेट या लीगमधून खेळून मैदानात गाजवणार. युरोपमधील सर्वात गरीब देश, उद्ध्वस्त घरे, जगण्यासाठी रोजचा संघर्ष, जेवण मिळणंही आव्हान. शेअर मार्केटमध्ये उत्साह, सेन्सेक्स निफ्टीत तेजीचे वारे. जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. बावीस कॅरेट सदुसष्ट हजार चारशे बेचाळीस तर चोवीस कॅरेटचा त्र्याहत्तर हजार सहाशे सत्तावीस वर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.